नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 जानेवारी पाहूयात की 28 जानेवारीला राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं दिवसाचं तापमान तर हळूहळू कोकणातील तापमानात पुन्हा एकदा वाढ होताना दिसते. तापमान साधारणतः 30 ते 32 अंश सेल्सिअस, तर सिंधुदुर्ग गोव्याकडे हे तापमान 32 अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक पाहायला मिळते. सोलापूर, सांगली, पुण्यातही तापमानात थोडीशी वाढ झालेली आहे. साताऱ्यात तापमान वाढले थोडंसं 30 ते 32 अंश सेल्सिअस. बाकी उत्तरेकडे जळगाव असेल, विदर्भाचा भाग असेल, या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा थोडंसं कमी पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण थंडीचं बोलायचं झालं तर काल संध्याकाळी थोडंसं एक ढग आला, त्यामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे याच्या आसपास तापमान जे आहे ते नेहमीपेक्षा थोडंसं वाढलं. मात्र उत्तरेकडे किंवा विदर्भाच्या भागांमध्ये तापमान हे 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास टिकून आहे. त्यामुळे त्या ठिकाणी विदर्भात किंवा उत्तर महाराष्ट्रात थोडीफार थंडी टिकून आहे. आणि जर आत्ता सध्या जर आपण पाहिलं तर नवीन पश्चिमी आवर्त आता हिमालयावर आज रात्रीपासून बर्फवृष्टी देईल आणि त्यानंतर 31 तारखेला सुद्धा एक नवीन सशक्त असा पश्चिमी आवर्त येईल. आणि हे जे काही पश्चिमी आवर्त येत आहे त्यामुळे काय होईल की या ठिकाणी उत्तर भारतामध्ये पाऊस होईल आणि वाऱ्याची दिशा बदललेली आहे आणि त्यामुळेच राज्यातील थंडी कमी होऊन तापमानात सुद्धा वाढ होते. तसेच पूर्वेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावाने आज सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर याच्या आसपास काही अंशी ढगाळलेलं हवामान पाहायला मिळालेलं आहे. आणि हे ढग आहेत म्हणजे या ठिकाणची थंडी आता बऱ्यापैकी कमी होत आहे किंवा जवळपास कमी झालेलं आहे. आणि जर आपण पाहिलं की उद्या राज्यात कुठे पाऊस नाही आहे किंवा येत्या आठवड्यातही जास्त काही राज्यात पावसाची शक्यता नाही. तापमान जर पाहिलं तर नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी साधारणतः 11 ते 13 अंश सेल्सिअस दरम्यान राहू शकतं. पुणे आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी या भागांमध्ये तापमान 14 अंश सेल्सिअस, 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. लातूर, धाराशिव 16 ते 18, नांदेड 14 ते 16 आणि गडचिरोली 14 ते 16 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील. उत्तरेकडे पाहायला गेलं तर ठाणे आणि पालघरचे अंतर्गत भाग आहेत ज्या ठिकाणी तापमान 14 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. बाकी किनारपट्टीचे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 20 ते 22 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. यानंतर जर दिवसाचं तापमान पाहिलं तर दिवसाच्या तापमानातही वाढ होताना दिसते.
खास करून दिवसाचं पाहिलं तर मुंबई ठाणेच्या अंतर्गत भाग आहेत, रायगड रत्नागिरीच्या अंतर्गत भाग आहेत, 32 अंश सेल्सिअसहून अधिक किंवा काही ठिकाणी 34 अंश सेल्सिअसहून अधिक तापमान राहील. सोलापूरचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान 32 ते 34, नाशिक, पुणे, सातारा, जळगाव, अकोला या ठिकाणी सुद्धा तापमान 32 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात दिवसाच्या तापमानात आता वाढ होताना दिसते. मराठवाडा विभागामध्ये जवळपास सगळीकडेच तापमान हे साधारणतः 30 ते 32 अंश सेल्सिअस राहील. पश्चिम विदर्भातील राहिलेले जे भाग आहेत अमरावती, चंद्रपूर सह दक्षिणेकडील गडचिरोलीचा भाग आहे या ठिकाणी तापमान साधारणतः 30 ते 32, तर नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. म्हणजे आता दिवसाचं तापमान वाढू लागलेलं आहे, वाऱ्याची दिशा बदलली आहे, त्यामुळे पहाटेची थंडीसुद्धा काहीशी कमी पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. लवकर राज्यात पावसाची शक्यता नाही. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.